Hotel Bhagyashree या चर्चेतल्या हॉटेलची बॅनर फाडले. हा व्हिडिओ ज्यावेळेस भाग्यश्रीचे ओनर, हॉटेलचे मालक यांनी ज्यावेळेस सोशल मीडियावरती अपलोड केला, त्यावरून परत एकदा हे Hotel Bhagyashree जे आहे ते चर्चेचा विषय बनलं. हे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती आहे आणि समोरचा जो पेट्रोल पंप आहे हा तोच पेट्रोल पंप आहे आणि गर्दी जर पाहायला गेले तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. दादा, कुठून आले तुम्ही नेमका? लातूरवरून.
हो, लातूरवरून.
बरं, काय चव वगैरे कशी इथली?
फर्स्ट टाइम आहे, नाव ऐकून आहे म्हणून आलो जेवणासाठी खास. सोलापूरहून लातूर जात होतो, ती रस्ता क्रॉस थोडं ह्याच आहे.
किती म्हणजे कधी आला होता तू इथं तुम्ही?
रात्री आलो होतो, इकडे जात होतो एक 10-11च्या दरम्यान. भरपूर गर्दी होती इथं. मग ते नाही, आता जेवण्यासाठी खास आलोय.
जेवण वगैरे केलं इथं? बर, म्हणजे जेवणासाठी देखील वेटिंगला थांबावं लागतं?
हो, 100%.
बर, आता तुमच्या लातूरवाले म्हणतात, तुम्ही बी लातूरचेच का?
लातूर, लातूरच.
बर, काय ते लातूरच्याच तुमच्या एका तरुणाने इथले बॅनर वगैरे फाडले असा व्हिडिओ व्हायरल केला की?
का भाई, आपल्याला माहितीच नाही त्याची, का सांगणार आपण त्याच्याविषयी?
पण तसं करणं चुकीचं आहे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, 100% चुकीचं आहे.
एखादा म्हणजे मराठी माणूस असा पुढे जात जर असेल, आता हॉटेल कधी कोणतंही हॉटेल कधी बंद असू शकतं, कधी चालू असू शकतं, मात्र हे कृत्य करणं चुकीचं आहे.
100% चुकीचं आहे, कोणी पण असू.
आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, तू कुठून आलास?
मी श्रीगोंद्याहून आलोय, अहिल्यानगर.
चव वगैरे घेतली का?
चव नाही अजून, होत आहे ना जेवण, अजून झालं नाही चालू.
कधी तयार होणार आहे म्हणजे?
एक अजून अर्ध्या तासात होईल चालू. हो.
दादा, तुम्ही कुठून आले?
आम्ही इंदापूरवरून आलो.
इंदापूरहून. काय रील्स वगैरे ह्यांच्या बघितल्या?
ह्यांच्या इन्स्टाला रील्स बघितले होते ना आम्ही. रील्स बघूनच आलतो इथं. उस्मानाबादला भाजीपाला घेऊन आलतो, पिकअप आहे ना आपलं. मग ते इन्स्टाला रील वगैरे बघितल्यानंतर म्हणलं घेऊन जावं म्हणलं एखादी भेट मालकांची.
चव चाखून जायचे. बर, खरं तर प्रत्येक दादा, तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठं, कोणता जिल्हा?
उस्मानाबाद तालुका, तुळजापूर.
काय इथली चव घेण्यासाठी आले?
हा, खायासाठी आलो सुट्टी घेऊन.
मला आणखीन एक सांगायचं आहे, बोलायचं आहे, काय असं म्हणजे एखाद्या दिवस हॉटेल बंद असल्याच्या नंतर ही हॉटेलची तोडफोड करणं काय वाटतं?
नाही, चुकीचं आहे, बरोबर नाही. कोणाचं बी राहू दे, चुकीचं आहे, करणं चुकीचं आहे.
काय हे बऱ्याच
आज बंद आहे, येऊ नका तुम्ही, असं टाकते ती मेसेज. याच ना, कशाला याच?
तुम्ही बऱ्याच हॉटेलवर पाहिला असेल तुम्ही, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बकऱ्यांची दावण वगैरे कुठं पाहायला मिळते का?
नाही, नाही, नाही.
किती वेळ झाला तुम्ही दादा थांबला हो?
मी आता एक तासभर झाले.
आतापर्यंत किती बकऱ्यांची कटाई झाली?
एक सात झाले, सात बकऱ्या. हा.
काय दादा, तुम्ही कुठून आले? आता नुकतेच आलेले दिसायला लागलं.
नान्नजून आलोय, सोलापूर जिल्हा.
सोलापूरवरून आला. आताच फक्त चव चाखण्यासाठी. या अगोदर कधी घेतली का चव?
नाही, आमची जी मित्रमंडळी होती ती येऊन गेले ते इथं, चव चांगली आहे म्हणून सांगितल्यावर इथं आम्ही आलो.
खरं तर महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यामधून हे खवय्ये जे आहेत ते या ठिकाणी येत असल्याचं पाहायला मिळतंय आणि या दरम्यान झालेली चर्चा मात्र या हॉटेलचे जे ओनर आहेत त्यांच्या नेमकं काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या हॉटेल संदर्भातच असेच नवनवीन अपडेट्स आज दिवसभरात देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅनसोबत सुनील मीडिया, धाराशिव.